पीठावर बसलेल्या आमच्या मावशी दाभाडे मॅडम, माझे इंग्रजीचे गुरुवर्य डॉक्टर प्राध्यापक सूर्यवंशी सर, कन्नड भूमीतला पहिला वात्रटिकाकार आमचे शिरसे सर आणि माझे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर पवार सर आणि आपण सर्व साहित्य रसिक. कवितेचं शीर्षक अंग. ही कविता राजमान्य पेरणे कविता संग्रहातील पहिली कविता आहे. हिची सुरुवात आज. कवितेचं शीर्षक नेमकं चुकलं कोण. खूप दिवसापूर्वी नदीत वाळू अन वाळूत ओल होती. दुःख लेकी बाळीचं उरात घेऊन ती वाहत होती, ती वाहत होती. माय ती जगाची म्हणून भर उन्हात उन्हाळ्यात ढग दाटून आले की कोरडी ढाक असली तरी पान्हा फुटावा गाईला तसं आत आत झिरपलेलं पाणी वाळूतून अलगत वर यायचं. तसं आत आत झिरपलेलं पाणी वाळूतून अलगत वर यायचं. तेव्हा मुक्या जीवाची तहान भागायची. तसेच दोन्ही काठावरच्या लेकरांना माया देत देत ती पुढे जात होती. म्हणून शिवारही नटलं होतं हिरवाईनं अन माणुसकीनं. म्हणून शिवारही नटलं होतं हिरवाईनं अन माणुसकीनं. मग माणसाने वाळू उपशाच्या नावाखाली काळजावर तिच्या घात केला. तेव्हापासून ती रडत नाही, फक्त झुरत असते लेकरांसाठी, फक्त झुरत असते लेकरांसाठी. आता येतो तिला पूर महाभयंकर विनाशकारी अन उद्ध्वस्त होतं जीवन. नेमकं चुकलं कोण, नदी की माणूस? नेमकं चुकलं कोण, नदी की माणूस? शोध याचा घेतो आहे चुकलेला माणूस, चुकलेला माणूस. धन्यवाद.